नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांमध्ये आपलं मनापासून स्वागत. शेतकरी महाराष्ट्राचा अनुदान काश्मीरमध्ये, PM किसान योजनेत मोठा घोळ. अमरावतीत PM किसान योजनेमध्ये मोठा घोळ झाल्याचं उघड झालंय. अमरावतीमधील शेतकऱ्यांचं अनुदान थेट काश्मीरमध्ये जमा होत असल्याचा प्रकार समोर आलाय. अवकाळीमुळे कांद्याचे उत्पादन घटले, शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी, जमिनीत कांदा सडला, रोगाचेही होतोय प्रादुर्भाव. निर्यातबंदी हटवल्यानंतर 45,000 टन कांद्याची निर्यात, मात्र शेतकरी नाराजच. नेमकं प्रकरण काय? केंद्र सरकारनं कांद्याची निर्यात बंदी हटवल्यानंतर 45,000 टन कांद्याची निर्यात झाली आहे. ही निर्यात मागील 18 दिवसात झाली आहे. पीक विमा कंपनीच्या सर्वेअरद्वारा 52 शेतकऱ्यांच्या खोट्या स्वाक्षऱ्या, चिंचापूर येथील प्रकार, परतावा देण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. 2,40,000 शेतकऱ्यांपैकी केवळ 19,000 शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ, नुकसान भरपाईपोटी 8 कोटी 75 लाख रुपये, अनेक शेतकरी लाभापासून राहिले वंचित. ज्वारीचे दर हमीदराच्या खाली, शेतकऱ्यांना हमी केंद्रातील खरेदीची प्रतीक्षा, 5 केंद्राला मिळाला हिरवा झेंडा. यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सहकारी संस्थांमधील अनिष्ट तफावत 700 कोटींवर, पीक कर्ज वाटपात दिरंगाई. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या 594 विविध कार्यकारी सोसायट्यांपैकी 100पेक्षा अधिक सोसायट्यांमध्ये 2 कोटी रुपयांपेक्षा अधिक अनिष्ट तफावत निर्माण झाली आहे. कापूस बियाण्यांच्या तुटवड्याने शेतकऱ्यांची लूट, कृषी विभाग पथके नावालाच कापूस बियाण्यांचा तुटवडा. कृषी विभागातील पथकांनी धाडी टाकून शेतकऱ्यांची होणारी आर्थिक लूट थांबवावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. बीटीच्या त्या वाणाचा यंदाही तुटवडा, विशिष्ट वाणाच्या बियाण्यांची मागणी नकोच, कृषी विभागाचे आवाहन. कापसाच्या दरात घसरण, बियाण्यांचे दर मात्र वाढणीवर, उत्पादन खर्चही पदरी पडेना, यंदा क्षेत्रवाढीची शक्यता कमी. बियाण्यांच्या दर्जाबाबत शंका आल्यास करा बिनधास्त तक्रार. खरीप हंगाम जिल्हा तालुका स्तरावर तक्रार निवारण कक्ष. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.